राजधानी दिल्लीमध्ये उच्चस्तरीय बैठकांना जोर आल्याचं बघायला मिळत आहे. amitshah यांनी आता सुरक्षेबाबत उच्चस्तरीय बैठक घेतली आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. आयबीचे संचालक तपन कुमार डेका, गृहसचिव गोविंद मोहन सुद्धा या बैठकीला उपस्थित असल्याचं बघायला मिळत आहे. दुसरीकडे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी संसद भवनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही भेट घेतली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांच्यासोबत बैठक घेतल्याचं बघायला मिळत आहे. जम्मू काश्मीरमधून कलम 370 हटवण्यास 6 वर्ष पूर्ण होण्याच्या एक दिवस अगोदर या बैठका झालेल्या आहेत आणि त्यामुळे या बैठकांना विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण बघू शकतो दिल्लीमध्ये सध्या बैठका सुरू आहेत. काल सगळ्या महत्त्वाच्या बैठका पार पडलेल्या होत्या. नेमकं काय घडतंय?
अगदीच या अगोदर देखील आपण पाहिलं असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी सकाळी आणि त्या अगोदर 16 जुलैला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली होती. त्या भेटीचं कारण अद्यापर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये, मात्र ही सदिच्छा भेट आहे असं सुरुवातीला सांगण्यात आलं होतं. त्यानंतर जर पाहिलं तर रविवारीच केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. त्यानंतर जर पाहिलं तर रात्री केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी संसद भवनामध्ये अंतर्गत सुरक्षेबाबत जी उच्चस्तरीय समिती आहे त्यांची बैठक घेतली. त्याच्यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार होते अजित डोभाल होते, गुप्तचर विभागाचे डायरेक्टर तपन कुमार डेका होते, गृहसचिव गोविंद मोहन उपस्थित होते. ही बैठक सुरू असताना त्याच्या अगोदर जर आपण पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर पोहोचलेले होते. दुसरीकडे जर पाहिलं तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय मंत्री पियुष गोयल, केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांची एक देखील बैठक पार पडली. एकंदरीत जर पाहिलं तर राजधानी दिल्लीमध्ये काल हाय लेव्हल बैठका सुरू होत्या आणि त्याचं कारण एक आहे अंतर्गत सुरक्षा म्हणून सांगितलं जात होतं. मात्र या बैठकांचा जर अर्थ काढला तर कुठेतरी जम्मू काश्मीरमध्ये काहीतरी निर्णय सरकार घेऊ इच्छित आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण कलम 370 5 ऑगस्ट 2019 ला हटवलं होतं, निरस्त केलं होतं आणि त्या घटनेला 6 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकार 5 ऑगस्टला काही मोठा निर्णय घेत आहे का हे पाहणं महत्वाचं आहे. कारण आता या ऑगस्ट महिन्यामध्ये हे सेशन सुरू असताना आणि सेशनाचा म्हणजे अधिवेशनाचा तिसऱ्या आठवड्याला सुरुवात झाली आहे आणि दुसरा दिवस आज आहे. तर त्यानिमित्ताने सातत्यानं सांगितलं जात आहे दिल्लीच्या वर्तुळामध्ये 5 ऑगस्टला काहीतरी मोठं दिल्लीमध्ये घडणार असल्याचं कळत आहे. आता या निमित्ताने जम्मू काश्मीरमध्ये 6 वर्ष पूर्ण झालेली आहे.
बरोबर, नक्की शिवाजी, खरं तर जम्मू काश्मीर संदर्भात आज काही मोठा निर्णय होतो का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.